और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
मोहने येथील एनआरसी कारखान्याच्या रिकाम्या जमिनीवर अंबुजा सिमेंट ग्राइंडिंग फॅक्टरी उभारण्याच्या प्रस्तावित प्रकल्पाला नागरिकांचा तीव्र विरोध असून महाराष्ट्र प्रदूषण नियामक मंडळ कल्याण येथे हजारो नागरिकांनी आपली लेखी हरकत घेतली आहे. हरकतींवर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या वतीने एनआरसी कंपनीच्या आवारात सुनावणीला सुरुवात करण्यात आली आहे. प्रस्तावित सिमेंट कॉन्क्रीट ग्राइंडिंग फॅक्टरी युनिटला शहाड, मोहने, टिटवाळा, आंबिवली, वडवली, अटाळी, मोहने, गाळेगाव, जेतवन नगर आदी परिसरातील नागरिकांनी प्रदूषण मंडळ कल्याण येथे हरकतींचा पाऊस पडल्यानंतर एनआरसी कारखान्याला नागरिकांचा तीव्र विरोध असल्याचं आता स्पष्ट झालंय. अंबुजा सिमेंट ग्राइंडिंग युनिट या प्रस्तावित सिमेंट फॅक्टरीबाबत दिलेल्या जाहिरातीत कंपनी प्रशासनाकडून सोळा सप्टेंबर रोजी लेखी आणि तोंडी हरकती घेण्यासाठी नागरिकांनी एनआरसी कंपनीच्या आवारात प्रत्यक्ष उपस्थित राहण्याचं प्रशासनाकडून करण्यात आलं होतं. त्यानुसार या सुनावणीला सुरुवात झाली असून नागरिक या प्रकल्पाला विरोध करत रोष व्यक्त करतायत.
आज या ठिकाणी अदानी उद्योग समूहाच्या वतीने अंबुजा सिमेंट ग्राइंडिंग युनिटच्या प्रकल्पाची जनसुनावणी आहे. वास्तविकता हा भाग हा ग्रामीण भाग असला तरी दाट लोकवस्तीचा आहे. या भागामध्ये सराउंडिंग एरिया जर पाहिला तर हरित पट्टा आहे. या भागामध्ये दोन नद्या आहेत की ज्या नद्या आज कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ किंवा ठाणे महानगरपालिका मुंबईला पाणी पुरवठा करतायत. या सिमेंट ग्राइंडिंगमुळे हे जलस्रोत आमचे प्रदूषित होणार आहेत. या सिमेंट ग्राइंडिंगच्या माध्यमातून ध्वनी प्रदूषण होईल, हवा प्रदूषण होईल, त्यानंतर मानवी जीवनावरती परिणाम होऊन सर्वांना श्वसनाचे, त्वचेचे इतर आजार निर्माण होतील. त्याचप्रमाणे या ठिकाणी असणारं प्राणी जीवन नामशेष होईल. एवढंच नाही तर या भागात असणारी सजीव वनस्पती हीही नामशेष होईल.
कारण सिमेंट ग्राइंडिंगच्या माध्यमातून जे काही प्रदूषण होणार आहे ते सर्वसामान्य माणसांसाठी, त्याचप्रमाणे असणाऱ्या हरितपट्ट्यासाठी, जलस्रोतासाठी आणि प्राणी जीवनासाठी घातक आहे. आणि म्हणून म्हणून यासाठी या भागातील असणाऱ्या सर्वच नागरिकांचा, स्थानिक नागरिकांचा याला प्रचंड विरोध आहे आणि तो कायम आहे. वास्तविकता या भागातील अनेक कारखाने गेल्या काही वर्षामध्ये बंद झालेले आहेत, बेरोजगारी वाढलेली आहे. परंतु सिमेंट ग्राइंडिंग कारखान्यामध्ये फक्त एकशे पंचावन्न लोकांना रोजगार मिळणार आहे. असा कारखान्याचा आम्हाला फायदा काय? त्याऐवजी माझी अशी मागणी आहे की आमच्या या भागामधलं जे काही पर्यावरण संतुलन आहे ते व्यवस्थित राहावं, आमचे जलस्रोत चांगले राहावेत, आमच्या या भागातली जी असणारी जैविक विविधता ती कायम टिकून राहावी, या भागातलं मानवी जीवन सुरळीत राहावं, यासाठी या भागामध्ये सिमेंट ग्राइंडिंग कारखान्याच्या ऐवजी जर I T park, agro food processing, automobile, engineering अन्य प्रकारचे कारखाने आणले तर या भागामधलं संतुलन चांगलं राहील, मानवी जीवन सुरळीत होईल आणि रोजगार उपलब्ध होईल आणि शासनाला महसूलही मिळेल.
एन आर सी कंपनीत हे अंबुजा सिमेंटच्या संदर्भात ही जी जनसुनावणी घेण्यात आली, सर्व खरं तर हा सर्व खेळ दिसतो इथे. त्यांचा अगोदरच सगळं ठरलंय, जनसुनावणी फक्त नाटक हे करतायत. अच्छा, आणि यांच्याबरोबर जे महाराष्ट्र प्रदूषण नियामक मंडळाचे जे अधिकारी बसलेत, मुळात मी स्वतः नितीन निकम गेली दहा वर्ष अकरा वर्ष झाले उल्हास नदी बचावसाठी काम करतोय. आधीच उल्हास नदी आमची प्रदूषित आहे, त्याच्यात जर का हा सिमेंट कारखाना आला तर ही नदी आणखीन प्रदूषित होईल. मुळात या एन आर सी कंपनीत अनेक गैरप्रकार झाले आहेत, इथल्या कामगारांची देणी देण्यात आलेली नाहीयेत. कल्याण डोंबिवली महापालिकेची साधारण एकशे बेचाळीस कोटीची थकबाकी यांच्याकडे बाकी असतानाही यांच्या सर्व यांना मंजुरी मिळते. याचा आज जनसुनावणी आलं त्याचा आम्ही निषेध केलाय, पण तिथून निघालो. आमचं म्हणणंच आहे की जर का या प्रकल्पामुळे आजूबाजूचे सर्व गावं, गावातल्या रहिवाशांना अनेक आजार होतील, अनेक त्वचारोग होतील, दमा असो, टीबी असो, कॅन्सर असो, अशा लोकांना आजार होईल. इथली भात शेती असो, फळबागांची शेती असो, तिच्यावर हिचा परिणाम होणार आहे. बाजूलाच आंबिवली रेल्वे स्टेशन आहे, आज त्या रेल्वे रेल्वेमधनं हजारो प्रवासी प्रवास करतात, ते सर्व कुठे ना कुठे या प्रदूषणामुळे इफेक्ट होतील. दोन नद्या आहेत, उल्हास नदी, काळू नदी, दोन्ही या आधीच प्रदूषण आहे, त्यात आणखीन प्रदूषित म्हणून याला विरोध म्हणून आम्ही आज इथं आलो व तिथं दोन शब्द बोलून आम्ही निषेध करून बाहेर निघालो.
तर शिवसेना शिंदे गटाच्या युवासेना पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी घोषणाबाजी करत आपला निषेध व्यक्त केलाय.
चले जाओ, चले जाओ, अंबुजा सीमेंट मुर्दाबाद,
अरे मुर्दाबाद मुर्दाबाद,
अंबुजा सीमेंट मुर्दाबाद,
अरे मुर्दाबाद मुर्दाबाद,
अंबुजा सीमेंट मुर्दाबाद,
नहीं चलेगी नहीं चलेगी.
तुम्हारी मनमानी.
नहीं चलेगी.
जरा शांत राहा, शांत राहा. आपल्या सर्वांना प्रश्न विचारण्याची इथे सवलत आहे. आता प्रश्न विचारण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. आपण जरा शांतता राखा आणि पुढे या.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.